नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. सध्या आम्ही शिये, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर या गावामध्ये आहोत. माझ्यासोबत हे शियेगावचे नागरिक निवृत्ती तुकाराम सातपुते, त्याचबरोबर हे बेलवडे गावचे नागरिक मधुकर पाटील हे माझ्यासोबत आहेत. तर आपण या काकांना, या अण्णांना विचारूया की यांचा पूर्वीपासून, यांच्या वडिलांचा, यांचा पूर्वीपासून हा चर्मकार व्यवसाय होता आणि ते गावातील शेतकऱ्यांच्याकडे बैतं गोळा करण्यासाठी जात होते. त्यांची आई यांना सांगायची की गावात जाऊन बैतं गोळा करून ये. अण्णा, ज्यावेळी तुम्हाला तुमची आई सांगायची की गावात जाऊन बैतं गोळा करून ये, शेतकऱ्यांच्याकडे जाऊन बैतं गोळा करून ये, त्यावेळी काय म्हणायची आई तुम्हाला?
जावा कुरवाडीच्या घरात जावा आणि बैत घेऊन या जावा घेऊन, हेच म्हणायची.
आणि गावातली सगळी
गावातले शेतकरी ही सगळं कुरवाडी जायत.
आणि
हा, राजस्थानात मारवाडी आणि महाराष्ट्रात कुरवाडी ही संस्कृती आहे महाराष्ट्राची.
आता आपल्याला अण्णांनी स्पष्ट सांगलेलं आहे की राजस्थानात मारवाडी आणि महाराष्ट्रात कुरवाडी. महाराष्ट्रातलं सगळे शेतकरी कुरवाडी आहेत.
कुरवाडी.
ह्या आमच्या शिये गावातलं सर्व शेतकरी कुरवाडी आहेत. अण्णांना स्पष्ट सांगितलं की ज्यावेळी आम्ही बैता आणायला शेतकऱ्यांच्याकडे जायत होतो, ह्या मराठा शेतकऱ्यांच्याकडे बैता आणायला जायत होतो, त्यावेळी आम्ही कुरवाड्यांच्या घरातून बैता आणायला जातो असं आम्ही घरात सांगायचं किंवा ह्यांची आई यांना सांगायची की जावा कुरवाड्यांच्या घरातून बैता आणा जावा. यावरून हे सिद्ध होतंय की मराठा शेतकरी हा कुरवाडी, कुळवाडी, कुणबी आहे, ह्या अण्णाच्या ह्याच्यावरून स्पष्ट होतंय. त्यामुळे सरकारला माझी विनंती आहे की अण्णांच्या या शब्दांचा विचार करावा. सातारा गॅजेट, हैदराबाद गॅजेट हे तर आहेच, पण गावगाडीतली लोक काय म्हणतात हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि या अण्णांच्या वाक्याचा सरकारने विचार करून मराठ्यांना लवकरात लवकर आरक्षणाचा लाभ द्यावा, एवढीच आमची सर्वांची विनंती आहे. धन्यवाद.